Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आजचा थोडासा रोजच्या व्हिडिओपेक्षा थोडासा वेगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बरं का. तर सगळ्यात आधी जाणाऱ्या वर्ष जे आता आपलं जे जाणारं दोन हजार चोवीस हे वर्ष आहे त्याचा त्या वर्षाचा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. आणि येणाऱ्या व- वर्षासाठी तुम्हाला सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जावो, भरभराटीचं जावो, तुमचे पेंडिंग राहिलेले स्वप्न सगळे सगळे पूर्ण हो, ही स्वामीच्या चरणी अ, प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझी यूट्यूबची अ, जी अ, जर्नी आहे ती, आणि मी दोन हजार चोवीसमध्ये काय स्वतःमध्ये बदल केले आणि काय अचीव केलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये मी काय स्वतःमध्ये बदल करणार आहे आणि खरंच त्या बदलांचा दोन हजार चोवीसमध्ये मी स्वतःमध्ये जे बदल केले आहेत तर त्या बदलांचा माझ्या आयुष्यावर, माझ्या लाईफमध्ये काय परिणाम झाला आहे, हे सगळं छोटासा एक व्हिडिओ आपला आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग लगेच व्हिडिओला. तिचे जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहताल तर त्यामध्ये फक्त माझ्या मुलाचे किंवा इतर काही गोष्टीचे व्हिडिओ आहे. मी ॲक्च्युली यूट्यूब चॅनल चालू केलं दोन हजार बावीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. पण मी ॲक्टिव्ह कधी झाले, अ, की नाही बाबा मला ही करायचंच आहे, तर मी गेल्या वर्षीपासून म्हणजे दोन हजार तेवीसच्या एंडिंगपासून मी अ, स्वतःचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर अशी यूट्यूबची माझी जर्नी चालू झाली. पण अ, काय झालं की अ, एक नर्वसनेस होता मध्ये की बाबा कसं करायचं, आपण चांगले दिसतोय का की काय, अशा भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. आणि पहिलेचे व्हिडिओ पाहताल तर मी त्या व्हिडिओमध्ये खूप घाबरलेली आणि मोजकीच बोलणारी अ- असे व्हिडिओ आहेत. पण हळूहळू हळू ग्रोथ होत अ, गेली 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 आणि कुठे कुठेतरी कॉन्फिडन्स आला की नाही बाबा आपलं यूट्यूब चॅनल नक्कीच मॉनिटाईज होणार आहे. पण झालं असं की व- ज्यावेळेस यूट्यूब चॅनल माझं मॉनिटाईज होणार होतं आणि मला एवढी म्हणजे एवढी त्याची अशी कल्पना नव्हती की बाबा असं करायचं तसं करायचं. आणि आ, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की तीनशे पासष्ट दिवसाच्या आत म्हणजे अ, त्यांनी जी अ, दिलेली असती गाईडलाईनची डेट, तिथून पुढं तीनशे पासष्ट दिवसाच्या आत तुम्हाला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करावं लागतं, एक हजार सबस्क्रायबर करावं लागतात, चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करावं लागतं. आता फक्त माझ्या ह्याला दोनशे असाच वॉच टाईम कंप्लीट व्हायचा होता, पण ती माझी डेट निघून गेली आणि माझा फक्त पूर्ण वर्षाचा वॉच टाईम दाखवला फक्त दोनशे. तर मी तिथे खचून गेली की नाही बाबा आता आपल्याच्याने काय होणार नाही. पण माझ्या मिस्टरांनी अ, खूप मला हे दिलं की नाही एवढं केलंयस ना तर होणार पुढे. मग तिथून मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आणि मग मी भरपूर सारे अ, लाईव्ह घेतले, लाईव्हमधून सबस्क्रायबर वाढले आणि मेन म्हणजे अ, माझा लाईव्हमधून अ, जो वॉच टाईम होता ना तो कंप्लीट झाला. तर जे कोणी नवीन सबस्क्रायबर, अ, नवीन सॉरी नवीन यूट्यूबर असतील, तुमचा वॉच टाईम कंप्लीट होत नसेल तर लाईव्ह घ्यायला चालू करा. थोडं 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 करत पब्लिक त्याच्यात जॉईन होते आणि वॉच टाईम वाढतो.
तर तुम्ही अ, करायला चालू करा. पण नंतर ना थोडंसं स्ट्रगल करावं लागतं. मग आपण वॉच टाईम कंप्लीट झाल्याच्या नंतर ना लाईव्ह बंद केला ना, तर जे लाईव्हला लाईव्ह बघणारे आपले सबस्क्रायबर असतात ना, ते अ, आपले व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. मग त्या ज्या सबस्क्रायबर आपला कितीही सबस्क्रायबर बेस कितीही मोठा असेल ना, आता समजा आता माझा अ, चौदा हजार कंप्लीट झालेत. पण चौदा हजार मधले पाच हजार पण लोकं आपले व्हिडिओज किंवा शॉर्ट पाहत नाही. ते वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी लाईव्ह बेस्ट आहे. पण हा माझा पर्सनल अनुभव आलाय, की मी लाईव्ह बंद केल्यापासून माझे सबस्क्रायबर बेस वाढला नाहीये. आणि हवे तसे व्ह्यूज येत नाही. पण आता दोन हजार पंचवीस मध्ये मी त्याच्यावर भरपूर सारं काम करणार आहे. जसे माझ्या लाईव्हला पन्नास के, बत्तीस के अशी अ, व्ह्यूज होते ना, तसे मी माझ्या व्हिडिओजमध्ये आता सुधारणा अजून करणार आहे, जेणेकरून माझ्या व्हिडिओजवरती पण व्ह्यूज येईल. तर ही माझी दोन हजार पंचवीस मधली पहिली संकल्पना आहे, की मला माझ्या चॅनलवर अजून, अजून, अजून आणि खूप अजून काम करायचं आहे. कारण अजून फर्स्ट पेमेंट अचीव्ह नाही झालाय. अ, एक अ, थोडेसे डॉलर बाकी आहेत. ते मला कव्हर करायचे आहेत. आणि अ, YouTubeमुळं माझ्या आयुष्यामध्ये भरपूर सारा बदल झालेला आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार आहे. आ, म्हणजे मी अ, स्वतःला आता वेगळंच पाहते. आधी अ, हाऊसवाईफ म्हणजे मी आधी भरपूर ठिकाणी काम केलेले आहे. कंपन्यांमध्ये ट्रेंडर जे टेंडर वगैरे गव्हर्नमेंटचे भरतात त्याच्यात वगैरे भरपूर ह्याच्यात काम केलंय. पण जेव्हापासून सोहम अगदी दीड वर्षाचा होता तेव्हापासून मी काम करायची. पण नंतर ना इकडं कोरोना काळात आम्ही इकडे शिफ्ट झालो आणि ह्याला घरात सोडून जाणं कामाला मला काही योग्य वाटलं नाही. कारण लहान मुलांवर लहानपणापासूनच व्यवस्थित क- संस्कार झाले तर ते पुढे चालून अजून चांगले बनताल किंवा एक चांगला माणूस बन, अशी माझी संकल्पना होती. म्हणून मी म्हणले की जॉब नाही बाबा घरी, आणि मी शोधतच होती की घरात बसून काहीतरी काम करावं, आर्थिक मदत करावी, म्हणून मी YouTubeकडे व- वळले. पण YouTubeनं मला खूप काही शिकवलं. स्वतःला मी अपग्रेड केलं, अपग्रेड केलं, अपडेटही केलं बरं का. कारण आधी जेव्हा मी घरात होते तेव्हा माझा रोजचं जे घालण्याची पद्धत, कपडे गाऊन आणि वरती केस बांधायचे आणि झालं, दिवसभर काम करायचं आणि न- तेवढंच काम झालं की तोंड धुवायचं, जेवायचं, झोपायचं. हे माझं रोजचं डेली रुटीन. सोहमचा अभ्यास घेणं, इतर गोष्टी, घरातलं काम, काम, काम. पण जेव्हापासून मी यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हापासून मी सगळ्यात आधी फ्रेश झाले की सकाळी सकाळ सकाळी सगळ्यात आधी मी आरशासमोर थांबते. मी व्यवस्थित तयार होते. व्हिडिओ जरी बनवायचा नसेल मला सकाळ सकाळचा, तरीही मी आरशासमोर थांबून स्वतःला ज्या बेसिक गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या करते मी. मॉइश्चरायझर लावणं असू दे किंवा केस विंचरणं, आद्या आधी त्या सगळ्या गोष्टी करते, कितीही घाई गडबड असू दे, आणि मग मी घरातल्या कामाला लागते. आणि आधी कसं असायचं बुवा, चला इथल्या इथं जायचंय ना, घाला कसले तरी कपडे आणि चला. तर त्या सगळ्या गोष्टी हळूहळू माझ्या आ- आयुष्यातून त्या निघत गेल्या. आता मी स्वतःला एकदम अपडेट ठेवते. नाही मला असं आवडतं तर मी असंच राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी इतरांकडे लक्ष देणं मह सोडून दिलं.
जे लोकं ही काय कपडे घालतीये, त्यांना नाही आवडत आहे ना, ठीक आहे, पण तुम्हाला आवडतंय, मला आवडतंय, तर मी घालणार आणि मी घालते. मी आधीपासून घालते, पण काही काही लोकं असतात की हे काय अ, एक मुलाची आई आहे आणि असले कपडे शोभतात. तर तुम्ही मोस्टली मी सांगते ना, अशा लोकांना ना इग्नोर करायला शिका. जेव्हा अ, तुम्ही ह्यांना इग्नोर करताल ना, तेव्हाच तुम्ही ज- जाऊ शकतात पुढे. नाहीतर आपण त्या गोष्टी मनात ठेवलं ना, आपण दिवसभर त्याचाच विचार करत राहतो की ती मला असं का बोलली, ती मला असं का के अ, बोलली. आणि त्यांचे जे शब्द आपल्या कानावर पडलेले असतात ना, की आपसुकच आपण ते कपडे, काहीतरी वेगळी गोष्ट करायची, ती तिथं स्टक होते आणि आपण करायलाच जात नाही. म्हणून मी दोन हजार चोवीसमध्ये माझ्यामध्ये हा बदल केला की असल्या अ, लोकांकडे मी लक्ष द्यायचं बंद केलं. पूर्ण, पूर्ण बंद केलं. ओरडा तर आधी <clears throat> जेव्हा अ, माझं चॅनल तुम्ही आधी माझे व्हिडिओ पाहताल तर मी सगळे कॉमेडीचे आणि मुलाबरोबर कॉमेडी, अ, ह्यांच्याबरोबर कॉमेडी किंवा डान्सचे. मला खूप प्रचंड आवडतं ॲक्टिंग करणं किंवा डान्स करणं खूप आवडतं आणि ते थोडेफार गुण माझ्या मुलामध्ये पण आलेले आहेत. तर मी आधी ते अ, ब बनवायची व्हिडिओ. पण काय व्हायचं माहिती का, सगळे मग दु दुसऱ्यांच्या डायलॉगवर व्हिडिओ बनवायला लागली. पण मला दुसऱ्याच्या डायलॉगवरून मला ओळख हवी नव्हती म्हणून मी काय केलं, ते स्टॉप केलं आणि स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनवायला लागली. आणि मग हळूहळू करून मी माझं चॅनल म्हणजे मोठ्या व्हिडिओमध्ये, आणि खरं सांगू का, शॉर्ट व्हिडिओमध्ये जेवढे पैसे अ, मिळत नाही ना, तेवढे मोठ्या व्हिडिओमध्ये मिळतात. म्हणून मी माझे डेलीची ब्लॉगिंग चालू केली आणि ब्लॉगिंगमधल्या अ, मोठ्या व्हिडिओतल्याच काही गोष्टी शॉर्टमध्येही दा दाखवायला लागली. तर अजून हवी तशी ग्रोथ नाही, पण मी अ, स्वतःशी प्रॉमिस केलेलं की दोन हजार पंचवीस ह्या एंडिंगपर्यंत कम से कम मी पाच पगार उचलणार YouTubeमधून, एवढं मी मनाशी ठरवले आणि त्याच्यावर मी कामही सुरू केले. तुम्हाला हळूहळू माझ्या व्हिडिओमध्ये बघायला जमेल. तर पुढची महत्त्वाची गोष्ट की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं माझं चॅनल मॉनिटाईज झालं, सबस्क्रायबर बेस वाढला आणि असे अ, खूप जण आहेत की ते आवडीनं माझा व्हिडिओ पडला की लगेच पाहतात. तर त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच, असंच, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुम्ही आहात म्हणून माझं चॅनल आहे. I think सगळ्याच यूट्यूबर्ससाठी हे महत्त्वाचं आहे की जी पब्लिक आहे, तुम्ही आहात सबस्क्रायबर, त्यांच्यामुळं आम्ही आहोत. आणि आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की दोन हजार पंचवीसमध्ये मी तर माझं चॅनल ग्रो करणार, करणार, करणार. आणि आता सोहम हळूहळू मोठा होतोय. आता आत्ताच बर्थडे झाला त्याचा, आता अकरा वर्षाचा झाला. काही त्याचेही स्वप्न आहेत, तेही मी त्याला पूर्ण करायला मदत करणार आहे हळूहळू. आता अ, पैसे जसे मॅनेज होईल तसं तसं ग्रोथ, असं म्हणतात ना माणसाला अ, पैसा बदलतो, ते पण मला ते चांगल्या कारणासाठी बदलायचे आहे. त्याचे काही स्वप्न आहेत ते मला पूर्ण करायचे आहेत. आणि सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातलं स्वप्न आहे ते माझं घर. आता सध्याला तर मी पत्र्याच्या घरामध्ये राहते हे तुम्हालाही माहिती आहे. पण मी माझ्या पद्धतीने माझं घर डेकोर करण्याचा प्रयत्न करते. पण काही गोष्टीमुळे इथं आम्ही बांधकाम करू शकत नाही.
तर जेवढं होईल तेवढं मी आता घर घेण्याकरता मी पैसे इन्व्हेस्ट करणार आहे दोन हजार पंचवीस पासून. आणि बघायचं, माझं ते सगळ्यात मोठं स्वप्न आहे की मला ते पूर्ण करायचंच आहे. आणि बघू आता स्वामींची कृपा झाली आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच होईल. तर दोन हजार चोवीसमध्ये मी काय केलं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये मी काय करणार आहे, हा सगळा जो माझा प्रवास आहे मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आशा करते या सगळ्या प्रवासामुळे किंवा या सगळ्या जर्नीमुळे तुम्ही मोटिवेट झाला असाल आणि खूप सारे यूट्यूब छोटे मोठे यूट्यूबर असताल, त्यांनी घाबरून जाऊ नका, प्रयत्न करा, प्रयत्नार्थी परमेश्वर आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूया पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळेजण काळजी घ्या. Bye bye.